कागल नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया जोरात सुरू आहे. यासाठी 33 मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात येणार आहे. या मतदान केंद्रांची ठिकाणं, मूलभूत सोयी सुविधा, सुरक्षेची तयारी यांची पाहणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी आज केली. या पाहणी दरम्यान त्यांनी केंद्राच्या इमारतीत काही सुविधा आणि डागडुजी करण्याच्या सूचना दिल्या. कागल नगरपरिषद निवडणुकीत 28,753 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी शहरात 33 मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आली आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी शहरातील काही मतदान केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. या मतदान केंद्रातील सुविधा, वाहतूक व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय, दिव्यांग मतदारांसाठी रॅम्प, मार्गदर्शक फलकांची उपलब्धता आणि स्वच्छतागृह यांची पाहणी केली. काही मतदान केंद्रात नवीन रॅम्प करण्याबरोबर मतदान केंद्राच्या इमारतीच्या खिडक्यांच्या फुटलेल्या काचा नव्यानं बसवण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. यावेळी मतदान केंद्र स्वच्छ आणि स्वच्छतागृहांची सोय चांगली असल्याची खातरजमा करावी, मतदार गर्दी नियंत्रणासाठी रांगेची योग्य व्यवस्था करावी, वीज पुरवठ्यात खंड पडू नये यासाठी पर्यायी सुविधा ठेवाव्यात, मतदारांना कोणताही अडथळा न येता मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडेल याची काळजी घेण्याच्या सूचना निवडणूक विभागाला दिल्या आहेत. तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्याबरोबर मंडल अधिकारी प्रशांत गुरव, नगरपालिका निवडणूक विभाग प्रमुख बाळासाहेब माळी, सुरेश शेळके उपस्थित होते. दरम्यान शहरातील मतदान सुरक्षेच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांनीही विविध मतदान केंद्रांना भेट देऊन पाहणी केली. मतदान केंद्र परिसरात शांतता आणि कायदा सुव्यवस्थेची स्थिती कायम ठेवण्यासाठी आवश्यक पोलीस बंदोबस्त, गस्त आणि नियंत्रण पथकांच्या नियोजनाबाबत त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली.